हॅलो, मी सुरेखा तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर काल आहे ना मला जवळजवळ सगळं आवरून झोपता झोपता आहे ना अकरा वाजले आणि आजही आता आहे ना साडेनऊ वाजले. तर आजचा व्हिडिओ आता पुढे कंटिन्यू करते. तर तुम्हाला एकदा दाखवते. काल आहे ना हे डबे वगैरे ना मी भरून ठेवले होते, म्हणजे डब्यातलं सामान डबे वाळल्यानंतर. आणि आज आहेत ना ह्या बरण्या रिकाम्या केलेल्या आहेत. हे बघा इथं बरण्या ठेवलेल्या आहेत ना, त्या बरण्या रिकाम्या केल्या आणि त्यातलं सामान इथं गॅलरीत मस्त ऊन येतं ना इथं वाळत टाकलं. इकडं बी काही बरण्या आहेत, त्यातलं काही असं मिरची वगैरे ते काही रिकामं केलं नाही अजून. आणि ना बऱ्यापैकी आज किचन आहे ना म्हणजे आवरून जाणार आहे, पूर्णच किचन मी आवरणार आहे आज. पाणी पण थोडंसं आहे भरून ठेवलेलं. तर किचनवरती ना आता मी स्वयंपाक केलेला आहे, ते भांडे घासायचे मला आधी. आणि इथं दूध आणलंय तर ते दूध तापून ठेवायचं आहे. रॅक जवळजवळ आहे ना पूर्णच रिकामी होत आली, थोडीशीच राहिली आहे. तर आता रॅक वगैरे रिकामी करून घेते आणि आधी ना हे डेलीचे जे भांडे आहेत ना ते घासून घेते, म्हणजे जेणेकरून आहे ना बरण्या वगैरे घासून ठेवता येतील पटकन. तर चला इथून पुढे ना व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला ना हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही सर्वांनी ना खूप सारं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. तरी तर बघा मी घरातले ना आधी जाळे काढून घेते किचनमधले. आणि तुम्ही म्हणाल की हा व्हिडिओ आता कसा काय, तर झालं असं ताईंनो की दिवाळीची ने क्लिनिंगचं पार्ट वन तुमच्याशी शेअर केल्या गेल्या आणि दुसरा पार्ट आहे ना माझ्या एडिट करायचं लक्षातच नाही राहिलं, त्यामुळं तो पार्ट तसाच राहून गेला होता. तर आता मी बघितलं गॅलरीत, म्हटलं हा व्हिडिओ शेअर करायचा बाकी आहे, तर हा एडिट करून आज तुमच्याशी शेअर करते. कारण कसं व्हिडिओ शूट करायला जेवढा वेळ गेलेला असतो मग तो व्हिडिओ विदाऊट तुमच्याशी शेअर करता डिलीट करणं मला काय बरोबर वाटलं नाही, त्यामुळं आज मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. या व्हिडिओत ना भरपूर साऱ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर व्हिडिओ टाकायला उशीर झाला त्याबद्दल मनापासून माफी मागते. तर इथं बघा मी ना सर्व जाळे वगैरे काढून घेतले. इकडे ना किचनमध्ये लाईट पण पुसून घेतले, जे की मी किचनवर उभं राहून लाईट काढून आणि लगेच पुसून लावून दिले, कारण लाईटांवर कशी थोडीशी धूळ पडलेली असते आणि त्यामुळे ना लाईटचा उजेड कमी पडतो, त्यामुळे ना लाईट पण कधी पण असं म्हणजे मधून मधून पुसत राहायचे आणि मग लावायचे. तर लाईट लावून लाईट पुसले आणि त्यानंतर इकडं बाथरूमच्या वरती जे जाळे आहेत ते सर्व काढून घेतले, कारण कसं जाळे काढल्याशिवाय ना घर साफ केल्याची फिलिंग अजिबात येत नाही. घर सर्व झाडून घेतलं आणि त्यानंतर आहे ना इकडं रॅकवरचे भांडे काढतीये. हे भांडे सर्व आता घासून घ्यायचे आहेत.
तर सर्व रॅकवरचे भांडे काढून घेतले आणि ही हॉट वॉटर बॅग आहे ना ताईंनो, मागे एका ताईंनी विचारली होती की कुठून घेतली आणि कितीला बसली, ऑनलाईन घेतली असेल तर लिंक द्या, चांगली असेल तर. तर ही बॅग आहे ना मी लोकल स्टोअरमधून म्हणजे मेडिकलमधूनच घेतली होती आणि मे बी साडेतीनशे असे काहीतरी रुपयाला घेतली होती. आता तिला वर्ष होऊन गेलं, कारण कसं आपल्याला मुकामार वगैरे लागलेला असतो ना, तिथे शेकवायला बरी असते ती. आणि त्यावेळेस आहे ना मला थोडंसं लागलेलं होतं तर ते शेकवण्यासाठी मी घेतली होती आणि खरंच खूप छान निघाली. त्यानंतर पण मी बऱ्याच वेळा वापरली. तर आहे ना साडेतीनशे रुपयाची, याची लिंक तर काही नाही आहे पण छान निघाली. त्यानंतर आहे ना मी इकडं रॅक पण घासून घेतली बाथरूममध्ये ठेवून. तर आहे ना असं छोटं घर असेल किंवा मग काही गोष्टी ना छोट्या घरात खूप ॲडजस्ट करावं लागतात. जेव्हा मोठं घर असतं ना तेव्हा आपण निवांत सर्व काही करू शकतो, पण इथं खूप ॲडजस्टमेंट करून वापरावं लागती जागा. तर इथं आहे ना रॅक थोडी सुकायला ठेवून दिली आणि त्यानंतर हे कंटेनर घासायला घेतले. तर हे कंटेनर कसं म्हणजे असं जास्त स्क्रबच्या घासणीने घासायचे नाही, नाही तर कंटेनरला आहे ना स्क्रॅचेस पडतात आणि ते दिसायला चांगले दिसत नाही. त्यामुळे जी सॉफ्ट घासणी ना ती शक्यतो वापरायची. मी अशी घासणी वापरते कंटेनर घासण्यासाठी. आणि जास्त तेलकट पण होऊ द्यायचे नाही, जास्त तेलकट झाले की मग जास्त असे घासून आपल्याला घासावे लागतात, त्यामुळे ना अजिबात तेलकट नाही होऊ द्यायचे. मधून मधून आहे ना घासत राहायचे, जेणेकरून आहे ना कंटेनरला असे स्क्रॅच पडत नाही आणि आपल्याला ते आहे ना सारखे सारखे विकत घ्यायची गरज पडत नाही. तर हे कंटेनर घेऊन आहे ना मला मे बी एक वर्षाच्या जास्त वेळ होऊन गेला, पण अगदी छान आहेत. आणि मी ना अजून नवीन एका छोट्या पॅटर्नचे घेतलेत, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. त्याची पण क्वालिटी खूप छान आहे, ते अजून मी वापरायला काढलेले नाही आहेत. तर इथे आहे ना भांडे जेवढे बरण्या वगैरे होत्या ते घासून झाले आणि किचनवर आहे ना भरपूर सारा राडा पडला आहे अजून. तर मला किचन घासायचं आहे आणि किचन खाली राडा बघा, छोटं घर असलं की खूप राडा होतो. आणि इकडं आमच्या रुईनी ना खूप डाळी वगैरे सांडून दिल्या, कारण कसं तिला बोलायला कोणी नव्हतं आज आणि मी कसं माझ्या कामात होते, मग तिचं चाललं होतं खेळायचं. तर म्हटलं जाऊ दे एखाद दिवशी खेळू द्या, कारण मी तिला नाही म्हटले ना तर मी ती माझ्या कामात अडथळा निर्माण करते, मग त्यामुळं तिला ती खेळती तशा पद्धतीत खेळून दिलं. तर आता आहे ना मी इथे किचनवर चढून आणि पूर्ण किचन असं व्यवस्थित घासून घेते, कारण कसं किचन घासलं म्हणजे ना बाकीचं म्हणजे काही सामान असेल आपलं तर मग ते किचनवर आपल्याला आणून ठेवता येतं, त्यामुळे आधी किचनच घासून घेते. गॅस वगैरे तर आपण रोजच घासतो, तरी पण आहे ना असं म्हणजे साफसफाईला काढलं की त्यावेळेस आपण आहे ना पूर्ण डीप क्लिनिंग करत असतो गॅसची, तशी करून घेतली.
इथं मी आहे ना पूर्ण किचन आवरून घेतलं आणि त्यानंतर आहे ना मिक्सर पण व्यवस्थित असं पुसून घेतलं. मिक्सर काही जास्त खराब होत नाही, कारण मी ना नेहमी म्हणजे जेव्हा कधी मसाला बारीक करते ना, मसाला बारीक केला की लगेच मिक्सर पुसून घेत असते, त्यामुळे जास्त काही खराब होत नाही. आणि मिक्सर घेऊन आहे ना आता बरेच दिवस झाले तर मी ना पूर्ण म्हणजे त्याचे स्क्रू खोलून आणि डीप cleaning पण मिक्सरची कधीमध्ये करत असते, कारण कधी कधी काय होतं बाय चान्स आपल्याकडून आहे ना मसाला म्हणजे खाली जातो पाणी जास्त झाल्यामुळं आणि मध्ये मग गेला ना तर झुरळ वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी पूर्ण डीप cleaning करत असते मिक्सरची, पूर्ण स्क्रू वगैरे खोलून. तो व्हिडिओ जर पाहिजे असेल ना तुम्हाला तर नक्की शेअर करेल तुमच्याशी, कमेंट करून सांगा. तर इथे आहे ना आता हे छोटंसं बॅरल आहे, याच्यात मी पाणी भरून ठेवलेलं होतं, तर हे पण घासून घेते. याच्यात आहे ना एक्स्ट्राचा किराणा वगैरे भरलेला असतो, तर ते पण आता घासून घेतलं. कारण कसं आहे इथे आहे ना जेवढं आपण आवरू ना पटपट तेवढं आपलं काम पटपट आवरत असतं. आणि रॅकवरती ना भांडे ठेवून घेतले मी जेवढे म्हणजे घासलेले होते तेवढे, कारण घरात आहे ना घर छोटं आहे, रूम छोटं आहे, त्यामुळे ना खूप राडा होऊन जातो. आणि रुई आहे ना मग खूप म्हणजे बरण्यांना इकडून हात लाव तिकडून हात लाव, मग ते अजून खराब होतात. त्यामुळं ते घासलेलं आहे ना एका जागी व्यवस्थित असं ठेवून घेतलं. त्यानंतर इथं किचन खालचा राडा आवरायला घेतला. आपण म्हटलो ना म्हणजे साफसफाई करायची तर आपल्याकडून होतं असं, आपण वरचा पसारा आवरतो आणि खाली एखादा कोपऱ्यात त्यांना टाकून देतो. म्हणजे माझ्याकडून तरी तसंच होतं, म्हणजे वरतून किचनचं आवरायचं आणि खाली कोपऱ्यात टाकून द्यायचं, तसं झालं. तरी पण ते ना पूर्ण एक साईडला काढून घेतलं आणि आता आहे ना इथं पूर्ण पुसून घेते, जेणेकरून आधी डबे वगैरे व्यवस्थित ठेवून देऊ म्हटलं आणि त्यानंतर बाकीचा हा पसारा आवरू. कारण काय होतंय, रुई ना खूप त्रास देत होती आणि उशीर पण खूप होत आला होता. दिवसभर आवरण्यात कसा निघून जातो ना कळतच नाही. आणि जेवढा आपण व्यवस्थित आवरू आवरू ना तेवढा वेळ जास्तच लागतो. माझं तरी तसंच होतं, आवरायला काढलं ना मग खूप नीटनेटकेपणाने आवरते मी, म्हणजे अजिबात खराब नाही राहिलं पाहिजे त्यासाठी. तर इथे ना खाली व्यवस्थित पुसून घेतलं आणि आता आहे ना सुकल्यानंतर मी डबे लावणार आहे. तर ताईंनो इथं बघा माझ्याकडं जो वजन काटा आहे ना तो पण मी व्यवस्थित पुसून घेते. आणि काय होतं म्हणजे आपण ह्या गोष्टी कधी कधी पुसायच्या विसरून जातो आणि त्यातच आहे ना नेमकं एखादं झुरळ वगैरे असतं आणि त्यामुळे ना खूप मग झुरळ तयार होतात. त्यामुळे ना नेहमी लक्षात ठेवायचं, अशी कुठलीही गोष्ट असं की जी अडगळीची आहे, ज्याच्यात म्हणजे असं किडूक वगैरे काही लपून राहतं, हे ना पूर्ण म्हणजे सफाई करताना ना पूर्ण काढायचंच, भलेही आपल्याला थोडा वेळ जास्त की लागना. माझं तसंच आहे, त्यामुळे ना मी इथं पूर्ण वजन काटा पण व्यवस्थित असं साफ करून घेतला. आणि ना कुठलीही गोष्ट साफ करण्यासाठी भरपूर वेळ जातो बरं का. आपण म्हणतो की असं नाही तसं नाही, पण मला आहे ना बराचसा वेळ गेला हे साफ करण्यासाठी. त्यानंतर आता इथे आहे ना जागच्या वस्तू जागीच ठेवून देते. तर इथे आहे ना डबे व्यवस्थित ठेवून घेतले आणि घासलेले डबे एकावर एक आहे ना असे रचून ठेवते मी किचन खाली, कारण कसं किचन छोटं आहे मग जास्त काही जागा पुरत नाही.
आणि ना म्हणजे आठ एक दिवसातून किंवा मग दोन चार दिवसातून आहे ना हे डबे काढून आणि पुसूनच घ्यावं लागतं. पण आहे ना आता आज ठेवून दिले, बाकीचा पसारा आवरायचा आहे. तर ताईंनो इथं बघा माझं किचन पूर्ण आवरून झाले आणि जवळजवळ आहे ना चार ते पाच वाजले असतील. तर पूर्ण किचनचा व्ह्यू आता असा दिसतोय पूर्ण आवरून झाल्यानंतर. तर चला या नोटवर हा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझी ही किचन क्लिनिंग कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओ. तोपर्यंत.